अकरावी ॲडमिशनचा पहिला राऊंड संपलेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांचा इथे विषय संपलेला आहे, त्यांचं ॲडमिशन झालेलं आहे. आता अकरावी ॲडमिशनचा दुसरा राऊंड येतो. आता दुसरा राऊंड हा सुरू होतोय. त्यासाठी काय काय करायचं आहे, लिस्ट कधी लागणार आहे, फॉर्मची दुरुस्ती कधी असणार आहे, फॉर्म कसा भरायचा, पुन्हा फॉर्म भरावा लागेल का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जे काही वेळापत्रक आलंय, टाइम टेबल आलेलं आहे राऊंड टूसाठी, तर ते एकदा समजून घ्या, त्यानंतर तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील. तर इथे पाहू शकता, सर्वात प्रथम कॅप प्रवेश कार्यवाही सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये काय काय सूचना आहेत ते पहा. पहिला आहे प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग एक मध्ये दुरुस्ती करणे. म्हणजेच जर तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल तर त्यामध्ये तुम्हाला जर दुरुस्ती करायची असेल, काही गोष्टी तुमच्या चुकल्या असतील तर तुम्हाला भाग एक मध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही दुरुस्ती करू शकता. दुरुस्ती कधीपासून सुरू होते तर दहा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता ते तेरा जुलैपर्यंत तुम्ही हा फॉर्म दुरुस्ती करून लॉक करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी त्यांच्या प्राधान्य क्रमांकाच्या यादीतून किमान एक ते कमाल दहा उच्च माध्यमिक शाळा समावेश करू शकतात. ज्यांना ज्यांना जे काही कॉलेज आहेत ते बदलायचे असतील किंवा अजून काही ॲड करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही दहा जुलै ते तेरा जुलैमध्ये करू शकता. तसेच अजून नियमित फेरी एक मध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा. पहिल्या राऊंडमध्ये ज्यांचा ज्यांचा नंबर लागलेला नाही त्यांना आता दुसऱ्या राऊंडमध्ये जर आपले कॉलेजेस वगैरे बदलायचे असतील तर ते सुद्धा बदलू शकता. आणि ज्यांना ज्यांना नवीन फॉर्म भरायचा आहे, ज्यांनी आत्तापर्यंत एकदाही फॉर्म भरलेला नाही त्यांना इथे फॉर्म भरायचा असेल तर ते सुद्धा आता फॉर्म भरू शकतात. तर लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना काही दुरुस्त करायचे असतील तर त्यांनी फॉर्म आपला अनलॉक करायचा अगोदर आणि फॉर्म अनलॉक करून तो पुन्हा आपल्याला दुरुस्ती करून लॉक करायचा आहे, तेव्हाच तुम्ही कॅ कॅप राऊंड टू जो आहे राऊंड टूसाठी इलिजिबल म्हणजेच पात्र असणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर ज्यांनी अगोदर फॉर्म भरला असेल पण त्यांचा नंबर लागला असेल तर त्यांनी ॲडमिशन घेतलं आहे, त्यांनी पुन्हा काय करायची गरज नाही. परंतु काही जणांनी फॉर्म भरलेला आहे परंतु नंबर लागलेला नाही तर त्यांना इथे पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही. फक्त फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही दुरुस्ती करू शकता, बदल करू शकता, कॉलेजेस चेंज करू शकता, रेफ प्रेफरन्सेस चेंज करू शकता आणि त्यानंतर जो फॉर्म आहे तुम्हाला लॉक करायचा आहे राऊंड टूसाठी. तर त्यासाठी आपले व्हिडिओ बनवले आहेत. पहिला राऊंडचा जो काही व्हिडिओ होता, फॉर्म कसा भरायचा, स्टुडंट रजिस्ट्रेशन कसं करायचं, लॉग इन कसं करायचं, कॉलेजेस कसे सिलेक्ट करायचे, यूट्यूबवरती जावा, यूट्यूबवरती सर्च करा eleventh admission Marathi corner हा तुम्हाला व्हिडिओ भेटेल. पार्ट वन कसा भरायचा, पार्ट टू कसा भरायचा हे सगळं सांगितलं आहे. सगळे स्टेप बाय स्टेप प्रोसेस करून तुम्ही ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल त्यांनी हा व्हिडिओ फॉर्म फॉर्म भरा आणि ज्यांना दुरुस्ती करायची असेल तर लॉग इन करून त्यांनी दुरुस्ती करायची आहे. दहा जुलैपासून तेरा जुलैपर्यंत आपला सर्व फॉर्म भरून लॉक करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तसेच जे कोट्या कोट्यामधून फॉर्म भरत असतील त्यांना सुद्धा इथे सेम प्रोसेस आहे. नोंदणी अर्ज भाग एक भाग तसेच सगळे सगळे सेम ऑप्शन जे कोटामधून फॉर्म भरतील त्यांना. कोटामधून फॉर्म कसा भरायचा त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तो तुम्ही युट्यूबला सर्च करा, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. तर दहा तारखेला सकाळी दहा वाजता तुमचं जे काही फॉर्म आहे तो तुम्ही दुरुस्ती करा, त्यामध्ये बदल वगैरे करा आणि तो लॉक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता लिस्ट कधी लागेल, भरपूर जण विचारतात लिस्ट याची कधी लागेल, तर इथे तुम्ही पाहू शकता दुसरा पॉईंट आहे, दुसरा पॉईंट पाहू शकता नियमित फेरी दोन साठी अलॉटमेंट पोर्टलवरती जाहीर करणे. म्हणजेच तुम्ही दहा ते तेरा जुलैला जे काही बदल करणार त्यांची यादी लागणार आहे. म्हणजे राऊंड टू जो आहे तो दुसरी यादी लागणार आहे. राऊंड सेकंडची यादी कधी लागेल, सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी यादी जी आहे ते लागणार आहे, ज्यामध्ये तुम्ही लॉग इन करून चेक करू शकता. पहिल्या यादीचं मी तुम्हाला दाखवलं आहे, तुम्ही युट्यूबवरती पहा कशा पद्धतीने अलॉटमेंट लेटर येतं ते सगळं सांगितलं आहे. त्यानंतर एस एम एस सुद्धा तुम्हाला मिळतील सतरा जुलैला. त्यानंतर display cut off list admission round, admission राऊंडची cut off list जी आहे ती सुद्धा दिसणार आहे. तर तुम्ही सतरा जुलैला जे काही यादी लागेल त्यामध्ये तुम्हाला आता जर नंबर लागला राऊंड टूमध्ये, या राऊंड टूमध्ये नंबर लागला तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. राऊंड टूची जी काही लिस्ट आहे ती सतरा जुलै लागेल आणि ॲडमिशन घ्यायचे आहेत अठरा जुलै ते एकवीस जुलै यामध्ये या चार दिवसामध्ये तुम्हाला शाळेमध्ये जाऊन ओरिजिनल कागदपत्र जमा करायची आहेत आणि तिथे आपलं ॲडमिशन घ्यायचं आहे. हे सर्व झालं राऊंड टूसाठी. आणि तेवीस जुलैला पुन्हा जागा येणार आणि रिक्त जागा प्रदर्शित करणार, कुठं कुठं जागा शिल्लक आहेत, आणि त्यानंतर राऊंड जो काही थ्री आहे तो इथे खेळवला जाणार आहे. अशा पद्धतीने तुमचा राऊंड फर्स्टमध्ये नंबर नसेल लागला तर तुम्ही राऊंड दुसरा खेळू शकता, दुसऱ्यामध्ये नाही नंबर लागला तर तिसरा राऊंड, अशा पद्धतीने हे सगळं होणार आहे. प्रत्येक राऊंडला तुम्हाला दुरुस्ती वगैरे करता येईल, प्रेफरन्सेस वगैरे चेंज करता येईल. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक शाळेच्या वेबसाईटवरती कट ऑफ चेक करा, त्या कट ऑफनुसार जे काही कॉलेजेस आहेत ते ते कॉलेजेस टाका. ज्या कॉलेजमध्येच आपल्याला न वाटतंय की नंबर लागेल तर तेच कॉलेज तुम्ही टाकून घ्या. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.